स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं इंग्रजांना ठासून सांगणारे आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा झणझणीत अग्रलेख लिहिणारे लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी. सर्वप्रथम लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करूया. लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने UIS मीडियाच्या माध्यमातून आपण शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि ह्या वक्तृत्व स्पर्धेला मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाल्याचं पाहायला मिळालं. अनेक स्पर्धकांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. मंडळी, ही स्पर्धा करत असताना तुम्हाला विषय देखील देण्यात आले होते. त्या विषयाबद्दल मुलांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने उत्तम प्रकारे अभ्यास करून, वाचन करून, तो विषय समजून घेऊन सुंदर सादरीकरण देखील केलं. आणि आज निकालाचा दिवस आहे आणि ह्या स्पर्धेचा निकाल आपण थोड्याच वेळात जाहीर करणार आहोत. काही गोष्टी आहेत त्या मला प्रामुख्याने सांगायचं आहे शाळेमधील मुलांसाठी की वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना त्या विषयाबद्दल आपण परिपूर्ण वाचन करणं, माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय तो म्हणजे सादरीकरणाचा. सादरीकरणासाठी आयोजकांच्या माध्यमातून जे नियम निकष ठेवण्यात आलेले आहेत त्या निकषांचं, नियमांचं पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्या नियमांचं पालन करूनच आपण स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे वेळ. जर आयोजकांनी आपल्याला एक वेळ दिलेली आहे की कमीत कमी 4 ते जास्तीत जास्त 5 मिनिटं, तर आपण 4 मिनिटाच्या आतमध्ये आपलं भाषण संपवता कामा नये. 4 मिनिटाच्या पुढे आपण आपलं भाषण केलं पाहिजे आणि 5 मिनिटाच्या पुढे ते होता कामा नये. 5 मिनिटाच्या आत आपण आपलं भाषण संपवलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण कसे उभे राहतो, आपल्या हातांची मुवमेंट कशी आहे, आपल्या आवाजामधील चढ उतार कसा आहे, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण एखादा विषय सांगत असताना तो कशा पद्धतीने मांडतोय हे आपल्या त्या शैलीवरून स्पष्ट होतं. 5 मिनिटाची वेळ दिल्यानंतर त्या वेळेचं विभाजन देखील अत्यंत महत्त्वाचं आहे की सुरुवातीला आपण आपलं इंट्रोडक्शन किती वेळ देणार, विषयाचं इंट्रोडक्शन आपण किती वेळ करणार. जर आपल्याला 5 मिनिटाचा वेळ आहे तर अपेक्षित आहे ती कमीत कमी 40 सेकंद आपण फक्त त्या विषयाचं म्हणजे आपलं इंट्रोडक्शन देऊन विषयाला सुरुवात करावी आणि नंतर आपण त्या 40 शेवटच्या सेकंदामध्ये आपल्या विषयाचा शेवट करावा. काही काही स्पर्धकांनी भाषणाची सुरुवात म्हणजे जे इंट्रोडक्शन आपलं असतं तेच तब्बल 1-1 2-2 मिनिटाचं केलेलं आहे आणि त्याच्यानंतर विषयाला सुरुवात केली. फक्त काही चारोळ्या म्हटल्या, काही शेरोशायरी म्हटली किंवा मोठमोठ्या गोष्टी सांगितल्या की मग आपलं भाषण आक्रमकपणे उत्तम सादरीकरण होतं असं होत नाही. आपला विषय काय दिलाय त्या विषयाच्या भोवती आपण आहोत का, विषयाचं आपल्याला आकलन किती झालेलं आहे, त्या विषयासंदर्भात आपण किती मुद्दे मांडतोय, किती प्रभावशाली मांडतोय, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. काही काही स्पर्धकांनी सेल्फी कॅमेरा ऑन करून आपले व्हिडिओ रेकॉर्ड केली आणि ती आम्हाला पाठवली. त्यामुळे काय झालं की जरी भाषण चांगलं असलं तरी जे सादरीकरण आहे ते मात्र कुठेतरी कमी होऊ लागलं. त्यामुळे जे नियम निकष आयोजक देतात ते नक्की तुम्ही वाचा आणि त्यांचं तंतोतंत पालन करा. राहिला दुसरा मुद्दा म्हणजे आपल्याला व्ह्यूज किती येणार आहेत, आपले लाईक्स किती आहेत, ह्याला नक्कीच आपण मार्क ठेवले होते आणि आपण त्याच्यामध्ये लिहिलं देखील होतं की फक्त व्ह्यूज जास्त आहेत किंवा कमेंट्स आले आहेत तर ह्याच्यावरतीच नंबर दिले जातील का, तर असं होत नाही. ही स्पर्धा आहे, स्पर्धेमध्ये आपण काय बोललोय, काय वक्तृत्व केलेलं आहे त्याला देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच सर्व स्पर्धकांनी चांगला प्रयत्न केला. 5वी ते 10वीचे सर्व स्पर्धक होते, त्यांना तो विषय कसा समजला, कितपत समजला, त्या पद्धतीने त्यांनी तो सादर केलेला आहे. त्यांनी त्या विषयाची मांडणी देखील केलेली आहे. फक्त ज्या मी मगाशी गोष्टी सांगितल्या, थोडक्यात सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टींचं तुम्ही पालन करावं असं मला वाटतंय. कारण आता ही फक्त एक ऑनलाईन स्पर्धा झाली आहे. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक स्पर्धा होतात. तुमच्या शालेय जीवनामध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये अनेक स्पर्धा तुम्ही कराल, अनेक स्पर्धा तुम्ही यशस्वी व्हाल. ह्या स्पर्धेमध्ये जात असताना ती स्पर्धा यशस्वी होण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी नक्कीच मदत करतील की आपला कॉन्फिडन्स कसा आहे, आपण बोलतोय कसं, आपल्या आवाजामधील चढउतार कसे आहेत, आपला आय कॉन्टॅक्ट कसा आहे, त्याच्यामध्ये आपला आत्मविश्वास कसा वाटतोय आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सादरीकरण कसं करतोय, आपल्याला विषयाचं किती आकलन झालेलं आहे, आपण विषयाचा आशय किती मांडत आहोत आणि आपली सुरुवात कशी आहे आणि आपला शेवट कसा आहे, ह्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच विचार कराल आणि येणाऱ्या पुढच्या स्पर्धेमध्ये तुम्ही ह्या गोष्टी नक्की आत्मसात करून त्या स्पर्धेला सामोरं जाल. आता आपण वेळ न दवडता थेट आपल्या निकालावरती येऊया. तर आपण ठरवलं होतं की आपण प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढणार आणि काही उत्तेजनार्थ क्रमांक काढणार आहोत. तर मी सुरुवात उत्तेजनार्थ क्रमांकापासून करतो. तर उत्तेजनार्थ पहिला क्रमांक देण्यात आलेला आहे तो म्हणजे साक्षी माळी यांना उत्तेजनार्थ क्रमांक जातोय. साक्षी, खूप खूप अभिनंदन. त्यानंतरचा उत्तेजनार्थ क्रमांक जातोय तो म्हणजे सृष्टी माने. सृष्टी माने सुंदर सादरीकरण केलं. मात्र मी मगाशी ज्या पद्धतीने म्हटलं की आपलं इंट्रोडक्शन किती असावं, कसं असावं, किती वेळाचं असावं, ह्याकडे सृष्टी तू येणाऱ्या काळामध्ये नक्की लक्ष दे. तुझी भाषणाची जी शैली आहे ती अतिशय आक्रमकपणे आहे, सुंदर सादरीकरण तू करतेस, मात्र सुरुवात आणि शेवट ह्या गोष्टीवरती तू नक्की या येणाऱ्या पुढच्या स्पर्धांमध्ये लक्ष देशील. सृष्टी, खूप खूप अभिनंदन. त्याच्यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक जातंय ते म्हणजे तनय नातू यांना. तनय नातू, तुम्ही देखील खूप सुंदर प्रकारे सादरीकरण केलं, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आहे. त्याच्यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक जातंय ते म्हणजे सानिका माने यांना. सानिका, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन.
आता आपण येऊया तृतीय क्रमांकाकडे. तृतीय क्रमांकासाठी आपण सन्मानपत्र आणि मेडल ठेवलं होतं आणि ते तुम्हाला पोस्टाने आम्ही पाठवणार आहोत. त्यामुळे तुमचे ॲड्रेस, आम्ही जे डिटेल्स मागवले होते ते तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवले असालच आणि त्यानुसार येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमच्याकडून तुम्हाला तुमचं जे मेडल आहे, जे पदक आहे आणि सर्टिफिकेट आहे ते पोस्टाने तुम्हाला घरपोच केलं जाणार आहे. तृतीय क्रमांक जातोय तो आयुष बागवे ह्याला. अभिनंदन आयुष, उत्तम सादरीकरण केलेलं आहेस. तुला देखील पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. अजून एक आपण उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक काढलेला आहे. तृतीय क्रमांक विभागून गेलेला आहे कारण स्पर्धा अटीतटीची होती आणि मुलांनी खूप चांगलं सादरीकरण केलेलं आहे. त्यामुळे परीक्षक जे आम्ही 3 परीक्षक नेमले होते त्या 3 परीक्षकांच्या माध्यमातून तृतीय क्रमांक हा देखील विभागून देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि हा तृतीय क्रमांक जातोय तो म्हणजे स्वरा पाटील यांना. स्वरा, खूप खूप अभिनंदन आहे आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये अशा स्पर्धेमध्ये तू सहभागी होत राहा आणि यशस्वी होत राहा. द्वितीय क्रमांक आता आपण देऊया. द्वितीय क्रमांक जातोय तो म्हणजे तन्वी कोळंबे यांना. तन्वी, तुमचं देखील खूप खूप अभिनंदन आहे. खूप छान प्रकारे तुम्ही मांडणी केले, विषयाचं आकलन, विषयाचा आशय हा खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही मांडलेला आहात. पण एक महत्त्वाची सूचना मला तुम्हाला या ठिकाणी करायची आहे, ती म्हणजे आयोजकांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की व्हिडिओ आपण आडव्या स्वरूपात रेकॉर्ड करावा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स, तुमचे हावभाव हे आम्हाला स्पष्टपणे दिसून येतील. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही ऑनलाईन स्पर्धेमध्ये सहभागी होणार असाल तर नक्की ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यावी. पण विषयाचा अभ्यास, आशय सुंदर होतं, सादरीकरण देखील तुम्ही सुंदर प्रकारे केलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जातंय. खूप खूप अभिनंदन. ह्याच्यानंतर अजून एक द्वितीय क्रमांक जातोय, तो द्वितीय क्रमांक आहे स्वरित रेडीज यांना. स्वरित, तुझं देखील खूप खूप अभिनंदन आहे. खूप चांगल्या प्रकारे तू सादरीकरण केलेलं आहेस, अभ्यास चांगल्या पद्धतीने केलेला आहेस आणि तुला त्यामुळे द्वितीय क्रमांक देऊन आम्ही गौरवत आहोत. आणि आता प्रथम क्रमांक आहे, तर त्याआधी प्रथम क्रमांकाच्या आधी आपण एक ठरवलं होतं की बेस्ट व्हायरल व्हिडिओ हे देखील आम्ही निवडणार आहोत. तर बेस्ट व्हायरल व्हिडिओ यंदाचा जातोय तो म्हणजे तपस्या बोरकर यांना. जवळजवळ 3000 लोकांपर्यंत त्यांची व्हिडिओ पोहोचलेली आहे. अनेक लोकांनी लाईक केलेलं आहे, कमेंट्स केलेलं आहे आणि सुंदर सादरीकरण तपस्या तुम्ही केलेलं आहे. तुमचे देखील खूप खूप अभिनंदन आहे. आणि अर्थातच प्रथम क्रमांक आहे आणि प्रथम क्रमांक लोकमान्य टिळकांच्या जन्मभूमीमध्ये जातोय, अर्थातच रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमधील तपस्या बोरकर तुम्हाला प्रथम क्रमांकाने ह्या स्पर्धेमध्ये विजयी होण्याचा मान मिळालेले आहे. तुम्ही प्रथम क्रमांकाने विजयी झालेले आहेत. तपस्या, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. उत्तम सादरीकरण तुम्ही केलेलं आहे, संयमी वक्तृत्व तुमचं या ठिकाणी पाहायला मिळालं, विषयाची उत्तम जाण आहे, आशय देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडलेला आहात आणि तुम्ही ठरलेले आहात UIS मीडियाच्या लोकमान्य बाळगंगाधर टिळक जयंती आणि पुण्यतिथी निमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी.
सर्व सहभागी स्पर्धकांना आणि विजेत्या स्पर्धकांचं पुन्हा एकदा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.